शिवबा न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा निर्भीड तटस्थ सत्य रोखोक आणि विश्वासाचे एक वर्ष शुभेच्छुक जय बजरंग प्रतिष्ठान महेश अण्णा अलकुंटे मित्रपरिवार पाथरू चौक सोलापूर सोलापूरच्या राजकारणात आणखी एक मोठी बातमी समोर आली असून भारतीय जनता पार्टीला धक्का देत माजी महापौर शोभा बनशेट्टी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे बुधवारी सायंकाळी मुंबईमध्ये हा प्रवेश झाला यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बनशेट्टी परिवाराचे स्वागत केले नुकतेच शिवसेनेत दाखल झालेले माजी मंत्री सिद्धाराम मेत्रे आमदार नारायण पाटील लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे महिला आघाडीच्या नेत्या अनिता माळगे प्रियांका परांडे श्रीशैल बनशेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती विशेष म्हणजे या प्रवेशावेळी काँग्रेसचे नेते अशोक निंबरगी यांची पार्टीकडून शहर उत्तर मध्ये उमेदवारी मागितली होती परंतु पक्षाने पुन्हा विजय कुमार देशमुख यांना उमेदवारी दिल्याने त्यांनी बंडखोरी केली तेव्हापासून त्या राजकारणातून लांब दिसून आल्या दरम्यान अचानक त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्याने अनेकांना जोर धक्का दिला आहे या प्रवेशात माजी मंत्री सिद्धाराम मेथ्रे जिल्हा महिला आघाडीच्या अलिता माळगे यांचा बाटा असल्याचे बोलले जाते